पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी सागर शिगवण, Maharashtra Superfast News कौल जनतेच्यामुळे आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे वडाळा विधानसभा मतदारसंघात आणि या मतदारसंघात काटेकी टक्कर अशी लढाई होणार आहे, कारण या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार श्री कालिदास कोळंबकर साहेब, महाविकास आघाडीचे उमेदवार श्रद्धा जाधव मॅडम आणि मनसेचे उमेदवार सौ स्नेहल जाधव मॅडम आहेत. आता आपण जनतेकडून त्यांचा कौल जाणून घेऊ की या वे- मतदारसंघात कोण निवडून येईल. नमस्कार साहेब.
नमस्कार.
वडाळा विधानसभा मतदारसंघात कोण निवडून येईल, कालिदास कोळंबकर साहेब, श्रद्धा जाधव मॅडम की स्नेहल जाधव मॅडम?
श्रद्धा जाधव हे निवडून येतील भरघोस मताने, त्याबद्दल वादच नाही आहे त्यांचं आता, कारण आपल्या नवीन पिढीला काय ते थोडं नवीन कामाची पण आवश्यकता आहे, कारण हे बी जे पी सरकारने सगळे कारखाने, उद्योगधंदे सगळे गुजरातला पळवले.
अ,
आपल्यामध्ये उबाठा गटाचे स- बाळासाहेब उद- अं, ठाकरे यांचे श्रद्धा जाधव याला भरघोस मताने निवडून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के शिंदेवाडीमध्ये किंवा आपल्या वडाळा विधानसभामध्ये करण्यात येणार आहे, याची गॅरंटी आहे.
धन्यवाद.
ओके.
नमस्कार. वडाळा विध विधानसभा मतदारसंघात कोण निवडून येईल, कालिदास कोळंबकर, श्रद्धा जाधव की स्नेहल जाधव?
याच्या म्हणजे नुसार असं वाटतं की हवा जी चालू आहे त्यामुळे प्रमाणे स्नेह याला श्रद्धा चान्सेस आहेत यावर्षी, ज्याप्रमाणे त्यांचे चालू आहे त्यांचे आणि मागच्या जे इलेक्शन झाले, लोकसभेचे इलेक्शन झाले खासदार, त्यामुळे मत मतपरिवर्तन होऊ शकते आम आमदारकीसुद्धा.
धन्यवाद. नमस्कार. अ, वडाळामध्ये कोणाची सत्ता येणार, महायुती, महाविकास आघाडी की मनसे?
मनसेचीच येणार.
कारण?
राजसाहेबांनी पूर्ण महाराष्ट्रात केलेली कामं ही जनता बघत आहे. जनतेला आता कळलेलं आहे, इत इक इथून तिथे, तिथून इथे, इतर सगळे राजकीय उड्या मारत आहेत, पण राज राज ठाकरे साहेब आजपर्यंत एकटे लढले, पुढे देखील एकटे लढणार आहेत आणि ह्या वडाळा विधानसभेत स्नेहलताई जाधव ह्या निवडून येतील. एवढ्या वर्षां कोणतरी महिला पुढे होऊन ह्या दादर विभागाचा विकास करणार आहे. त्यामुळे माझं लोकांना पण आव्हान आहे की यं ह्या वर्षी बदल घडवा, राजसाहेबांना संधी द्या. आमच्या वडाळा विधानसभेत स्नेहलताई जाधव असलेल्या उमेदवार यांना जिंकून पाठवा वडाळा विधानसभेतून.
धन्यवाद. आता आपण वडाळा विभागातील जनतेचा कौल जाणून घेतला आहे. कॅमेरामॅन अक्षय मेथसह महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, दादर.